वाढवी श्रीपती सवे दोन्ही, कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती? हे तेने तुझी काय नाही केली चिंता, राहे त्या अनंता आठवणी, कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती? अरे, ज्या रात्रीला बाईच्या पोटामध्ये गर्भाची धारणा तयार होते, त्याच रात्रीला त्या स्त्रीच्या स्तनामध्ये दुधाचा थेंब तयार होतो. जसं जसं पोटातलं बाळ मोठं होईल, तसं तसं त्या माऊलीचं स्तन दुधाने गच्च भरतंय. अहो, एवढंच नाही, बाळ जन्माला आल्याबरोबर आपोआप त्या माऊलीच्या स्तनामधून दुधाचे थेंब टपटप गळत राहतात. का असं कधी घडलं? बाळ जन्माला आलं आणि बाळाच्या दुधासाठी बाळाचा बाप दूध डेअरीवर गेला, घडलं कधी?